नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचे आमचे मार्गदर्शक, लेखक आदरणीय गुरुवर्य विष्णू भारती सर अर्थात महाराष्ट्राचे पाटील यांचा वाढदिवस नुकताच संपन्न झाला. आपल्या वेबसिरीजच्या परंपरेनुसार ज्या दिवशी शूटिंग असेल त्या दरम्यान ज्या कलाकाराचा वाढदिवस झाला आहे तो वाढदिवस आपण सेटवर साजरा करत असतो. आदरणीय विष्णू भारती सरांचा वाढदिवस नुकताच नुकताच संपन्न झाला. त्याचबरोबर आमच्या भगिनी रोहिणीताई कचरे यांचा सुद्धा वाढदिवस नुकताच संपन्न झाला. या दोघांना सुद्धा आमच्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. माझ्या मिसेसचं जरी त्या काम करत असल्या तरी या वेबसिरीजमध्ये आमच्या सर्व बांधवांच्या त्या भगिनी आहेत. या दोघांना पण उदंड आयुष्याच्या, निरोगी आरोग्याच्या मनापासून मनापर्यंत हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज आपल्या शूटिंगच्या सेटवरती चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचे मार्गदर्शक, आमच्या सर्वांचे गुरु प्राध्यापक विष्णू भारती, अर्थात सर्वांचे लाडके, महाराष्ट्राचे सगळ्यांचे आवडते बलभीम पाटील यांचा वाढदिवस नुकता झाला. परंतु आपल्या शूटिंग सेटवरती अशी परंपरा आहे की शूटिंगच्या सेटवरती आल्यानंतर वाढदिवस साजरा केला जातो. तर या ठिकाणी भारती सर आणि आपल्या चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमधील आपल्या महिला कलाकार कचरेताई, रोहिणीताई कचरे यांचा वाढदिवस, या दोघांचा वाढदिवस आज शूटिंग सेटवरती साजरा केला जात आहे. त्यांना वाढदिवसानिमित्त आपल्या गावरान फिल्म्स प्रोडक्शनच्या संपूर्ण टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
राम राम. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेब सिरीजचे आमचे सर्व सर्वा पितामह, जे महाराष्ट्राला खळखळून हसवण्याचं काम करतात, आमचे गुरुवर्य अर्थात विष्णू भारती सर, बलभीम पाटील यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना दीर्घायुष्य लाभो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच आमच्या कन्याचं काम करणाऱ्या कचरेताई यांचाही वाढदिवस आहे, त्यांनाही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद.
आपुला तो एक देव करून घ्यावा, तेणे जीवा सुख नव्हे. याप्रमाणे खऱ्या अर्थानं जन्म सोहळा म्हणलं की खऱ्या अर्थानं तो एक असा सोहळा असतो की ज्या सोहळ्यामध्ये आपण तल्लीन होतो. या सोहळ्याच्या निमित्तानं आज आमचे चांडाळ चौकडीच्या करामतीच्या वेबसिरीजचे मार्गदर्शक सन्माननीय विष्णू भारती सर, त्याचबरोबर चांडाळ चौकडीच्या करामतीमधील एक हरवणारी कलाकार ज्यांचा आवाज हा तडाखेबंद असतो अशा रोहिणीताई कचरे मॅडम यांचा या ठिकाणी वाढदिवस संपन्न होत आहे. या दोघांनाही आमच्या या चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजच्या वतीनं, त्याचबरोबर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील हृदयशी हसनावर विराजमान झालेली या चांडाळ चौकडीच्या करामती वेबसिरीजच्या सर्व रसिकांच्या वतीनं या ठिकाणी या वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो. त्यांची आगामी वाटचाल गतिमान, प्रगतिमान, झंझावाती, यशदायी, फलदायी, आरोग्यदायी आणि दैदिप्यमान हो अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीचे सर्वे सर्वा आदरणीय विष्णू भारती सर म्हणजेच बलभीम पाटील, त्याचबरोबर आमच्या आदरणीय भगिनी सौभाग्यवती रोहिणीताई कचरे ताई यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्याकडून, माझ्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीच्या सर्व टीमच्या वतीने तसंच तमाम मराठी रसिक मायबाप प्रेक्षकांच्या वतीने त्यांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीचे आमचे गुरुवर्य, ज्यांनी वेळोवेळी आम्हाला अभिनयाचे धडे दिले, असे आमचे विष्णू भारती सर आणि माझ्या काकीची भूमिका करणारे आमच्या रोहिणीताई कचरे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना प्रथमतः वाढदिवसाच्या माझ्याकडून तसेच गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीच्या संपूर्ण टीमकडून त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आप जिओ हजार साल, साल के दिन हो 50,000. धन्यवाद.
नमस्कार. आज आमचे गुरुवर्य श्री विष्णू भारती सर आणि त्याचबरोबर आमच्या काकीची भूमिका करणाऱ्या रोहिणीताई कचरे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसानिमित्त माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि संपूर्ण गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीच्या टीमकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजच्या या टीमचा हर होणारी कलाकार, ज्या कलाकाराला एक तरुण म्हटलं जातं, असे आमचे आदरणीय गुरुवर्य विष्णू भारती सर अर्थात बलभीम पाटील यांचा आज वाढदिवस. तशाच आमच्या रोहिणीताई कचरे, ज्या रामभाऊंच्या मिसेसचं काम करतात, त्यांनाही माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या संपूर्ण टीमच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तुम्हाला भावे लाभावे दीर्घायू, तुम्हाला भावे लाभावे दीर्घायू, प्यारे Bharti sir happy birthday to you, प्यारे कचरे ताई हॅपी बर्थडे टू you. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला, आम्ही येऊनी कौतुक तुमचे करू, आम्ही येऊनी कौतुक तुमचे करू. प्यारे भारती सर, प्यारे कचरे ताई हॅपी बर्थडे टू you, प्यारे भारती सर, प्यारे कचरे ताई Happy birthday to you. तुम्हा संतांचा संग मिळो, हरिभक्तीचा रंग मिळो. तुम्हा संतांचा संग मिळो, हरिभक्तीचा रंग मिळो. या निखिलची आहे ही अर्जू, या टीमची आहे ही अर्जू. प्यारे भारती सर, प्यारे कचरे ताई, हॅपी बर्थडे टू you. प्यारे भारती सर, प्यारे कचरे ताई, happy birthday to you. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you.